आई, ए आई, मला समजून सांग ना, काहीच कळत नाहीये.
काय रे बाळा? मला तरी कुठे कळतंय? मला जर लिहिता वाचता आलं असतं तर मी काय लोकांच्या घरची धुणी भांडी केली असती?
ते काय मला माहीत नाही. मला पहिले क्लास लाव. माझे सगळे मित्र क्लासला जातात म्हणून त्यांना कळतं.
श्रद्धा, ए श्रद्धा, जरा इकडे येतेस?
काय ग ताई? आले. बोल ना ताई.
अगं तुझा भाऊ खूप हुशार आहे, पण याला काहीच कळत नाहीये ग. मला याला क्लास लावायचा आहे, पण माझी परिस्थिती पण नाहीये.
बरं.
काय करू मला कळत नाहीये.
अगं, अस्तित्वाचं वेदगुरुकुल होम क्लास असताना कसलीही चिंता नाही. उत्कृष्ट दर्जाचे ॲनिमेशन व योग्य पद्धतीचे एज्युकेशन. तसेच ह्या होम क्लाससाठी इंटरनेटची आवश्यकता नाही. इयत्ता कोणतीही असो, प्राथमिक किंवा माध्यमिक. संपूर्ण वर्षाचे फक्त 2900 रुपये. अगं, घरोघरी शिक्षणाचा दिवा लावण्याचा विडा उचललाय अस्तित्वाच्या वेदगुरुकुल होम क्लासेसने. काय रे, खुश ना मग आता?
आता मी पण हुशार होणार.
विद्यार्थ्यांच्या हाकेला अस्तित्वाची साथ, वेदगुरुकुल होम क्लास.